गेल्या काही दिवसांपासून पी एम पी एलमध्ये होणाऱ्या सलग चोरीच्या घटनेने नागरिकांना अ, ला भीतीच्या वातावरणात टाकलेलं आहे. तर आपण डी सी पी स्मार्थना पाटीलकडून जाणून घेऊया की यांचं याच्यावर काय म्हणणं आहे. अ, मॅम, गेल्या काही दिवसापासून पी एम पी एलच्या मध्ये चोरीच्या घटना खूप वाढलेल्या आहेत आणि त्याच्या म्हणजे जास्ती तर केसेस स्वारगेटमध्ये आहेत, तर त्याच्यावर आता पोलिसांची काय कारवाई आहे चालू आहे?
ॲक्च्युली स्वारगेटमध्ये केसेस का जास्त आहेत हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे. स्वारगेट हे एक मोठं बस स्टँड आहे. याच्यामध्ये फक्त पी एम पी एलच नाही, राज्यभरातून बसेस येत असतात. परंतु ह्या ज्या घटना घडतात त्या एक्झॅक्टली स्वारगेटलाच होतात अशा नाही आहे. तर कुठंतरी इथं इतर ठिकाणी लोक बसलेले असतात, त्या ठिकाणी ही घटना झालेली असते, पण प्रवाशांना उतरल्यानंतर लक्षात येतं, रिलॅक्स झालेले असतात, घरी गेलेले असतात किंवा असं त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपलं हे हरवलंय ते, आणि मग ते त्या पोलीस स्टेशनला अप्रोच होतात. कारण जरी ते दुसरीकडे कुठं गेले तरी त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला स्वारगेटला लक्षात आलंय तर तुम्ही ती स्वारगेटलाच केस द्या. यामुळे स्वारगेटला ह्या घटनांची नोंद होण्याचं प्रमाण हे मोठं आहे आणि त्याच्यावरती आमच्या लेवलला आम्ही कारवाई करतच असतो. आम्हाला अशा टोळ्या माहीत असतात किंवा लक्षात येतात आम्हाला, त्यांच्यावरती वॉच ठेवला जातो कंटिन्युअस, अशा टोळ्या उचलल्या जातात आणि त्यांच्याकडून मग बऱ्याच वेळेला मोठ्या प्रमाणावरती ह्या केसेस ओपनही होतात आणि रिकव्हरीही होते आणि ती आम्ही मुद्देमाल लोकांना परत देतो. मध्यंतरी आम्ही मुद्देमालाचा वाटपचा मोठा कार्यक्रम केलेला होता, त्याच्यामध्येही असा ह्याच्यातला जो मुद्देमाल आहे तो मोठ्या प्रमाणावर परत केलेला आहे.